आंबेगाव तालुक्याची प्रशासकीय राजधानी असलेल्या घोडेगाव येथे नर्मदे हर परिवाराच्या वतीने येथील गोरगरीब व गरजू पंच्याऐंशी विद्यार्थ्यांना स्कूल बॅग तसेच खाऊचे वाटप करण्यात आले. समाज आमच्यासाठी, आम्ही समाजासाठी या संकल्पनेतून नर्मदे हर परिवाराचे नेहमीच विविध क्षेत्रात समाजकार्य सुरू असते. विशेषतः विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीला चालना मिळावी या हेतूने अनेक उपक्रम दरवर्षी नर्मदे हर परिवार राबवत असतात. यंदाच्या वर्षी घोडेगाव येथील वनमाला मंगल कार्यालय येथे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीच्या दृष्टीने स्कूल बॅग वाटप कार्यक्रम मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आला. एका गरजवंत कुटुंबाला अजय घुले यांच्यातर्फे संसार उपयोगी किट देण्यात आले. या कार्यक्रमाचे सुंदर असे सूत्रसंचालन व प्रास्ताविक प्रसिद्ध निवेदक सतीश जाधव यांनी पाहिले, तर शेवटी आभार उद्योजक धनंजय काळे यांनी मानले. या बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी, पाहूया.
वतीने या ठिकाणी गरजू विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचं वाटप आणि त्या निमित्तानं उपस्थित सर्व सन्मान्य व्यासपीठ, उपस्थित सर्व नर्मदा परिवाराचे सदस्य, सन्मान्य अध्यक्ष असतील किंवा त्यांचा सर्व परिवार असेल, आलेले सर्व पालक विद्यार्थी, गावच्या सरपंच बंधू आणि भगिनी, खरं म्हणजे चांगला उपक्रम या माध्यमातून ह्या नर्मदे हर ग्रुपने आज आपल्याला आज इथं पाहायला भेटलेले. आमचे फुले साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांची तळमळ आहे. मंचर या ठिकाणी बरंचसं काम त्यांनी या त्यांच्या गावामध्ये एक सामाजिक बांधिलकी जपून एक संस्कार म्हणून एक चांगलं मोठं गार्डन त्यांनी आज नामदार आदरणीय नामदार वळसे पाटलांच्या हस्ते त्यावेळेला आम्ही त्या कार्यक्रमाला होतो. आणि आत्तासुद्धा आंबोलचा प्रोग्राम काही दिवस पूर्वी त्यांनी त्यांच्या माध्यमातून ह्या लोकसेवेसाठी केला आणि आत्तासुद्धा त्यांचा एक स्वभाव, बऱ्याचशा गोष्टी त्यांनी मला सांगितल्या, पण काही गोष्टी आम्हाला या घोडेगावामध्ये या जागेच्या माध्यमातून बऱ्याचशा अडचणी आलेल्या आहेत. परंतु आपण जी इच्छा व्यक्त केली त्याला आम्ही सर्व मंडळी जी काही इच्छा आहे ती पूर्ण करण्याच्या दृष्टीने आम्ही सर्व मंडळी प्रयत्न करत आहोत. नर्मदे हर ग्रुप हा या गावामध्ये एक दोन चार वर्षापूर्वी त्यांनी हा कारभार चालू केला आणि या गावामध्ये स्वर्गरथाची गरज होती. त्या सर्व सदस्यांनी मिळून या गावासाठी एक चांगला स्वर्गरथ तयार केला. त्याचप्रमाणे दरवर्षीप्रमाणे कन्या भोजन असेल किंवा अनेक गोरगरीब लोकांना काही मदत लागत असेल तर त्या माध्यमातून ही मंडळी सगळ्यांनी एकत्र येऊन आत्ताच फुले साहेबांनी सांगितल्याप्रमाणे एक युनिटी जर असेल तर एक चांगला कारभार होतो आणि या युनिटीच्या माध्यमातून या गावाच्या जडणघडणीमध्ये त्यांचा एक मोलाचा वाटा आहे. भविष्यामध्ये मला तर एक असं वाटतंय का एक देवस्थानची जागा इथं या कोपऱ्यावर आहे, तर ती जर काही भक्तनिवासची त्यांची मध्ये कल्पना होती, पण ती काही मला वाटतं साकार झाली नाही. त्यांचे एक सदस्य आहेत इथं, तर ती जर जागा जर त्यांनी इथं समोरच आहे इथं या बाजूला, तर ती जर जर उपलब्ध करून दिली देवस्थानची तर तिथंसुद्धा एक चांगलं गार्डन होण्यासारखं आहे. पण ती त्यांची मानसिकता तर आमच्या आमचे पाटील आहेत तिथं, ते होते संस्थेमध्ये, आणि त्यांनी जर किंवा जर तुमच्या संस्था मंडळीने जर आग्रह धरला तर ती एक जागा तिथे जर.
विनोद काळे सर या नर्मदा हर परिवाराचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि जे काही नर्मदे हर परिवाराचं जे काही घोडेगावमध्ये होतं तर ते सगळं जे काय आहे विनोद काळे सर हे पाहतात. म्हणजे गा गावामध्ये कुठलाही निर्णय काहीतरी घ्यायचा म्हटला तरी साधा म्हणजे त्यांचे जो ग्रुप आहे त्या ग्रुपमधला एक जरी मागे इलेक्शन झालं त्या इलेक्शनसाठी अख्खा ग्रुपचा ग्रुप म्हणजे स लोकनियुक्त सरपंच निवडणूक होती, तर त्यावेळेला म्हणजे अख्ख्या ग्रुपने इतकं छानपैकी काम केलं त्यांनी. त्यांची ग्रुपची एक महिला आहे पिटकरे मॅडम, यांना निवडून आणण्यासाठी इतके अथोगत प्रयत्न केलेले आहेत त्यांनी. म्हणजे त्या ग्रुपचं मनापासून खरोखर म्हणजे एक आदर्श घेतला पाहिजे आपण की बाबा ते एकदम मनापासून काम करतात. मागे मी एक लग्न होतं आमच्या पाहुण्यांचं, त्या पाहुण्यांच्या लग्नामध्ये सुद्धा पाहिलं सगळे जे सदस्य आहेत ते सदस्य सगळे शेवटपर्यंत म्हणजे तुमची बादली असू द्या नाही तर पत्रवळी असू द्या नाही तर ग्लास असू द्या, सगळी लोक काम करत होते. याचं सांगायचं तात्पर्य असं की नर्मदे हर परिवाराचा सदस्य होण्यासाठी मला मंचरला विचारलं गेलं, तुम्ही नर्मदे हर परिवाराचे सदस्य, घोडेगावच्याच एका व्यक्तीने, चांगल्या व्यक्तीने विचारलं की बाबा तुम्ही कसे काय सदस्य? मी त्यांना सांगितलं म्हटलं माझ्या पद्धतीने, पण ते म्हटले आम्हाला का नाही, आम्हाला का नाही घेतात. मी म्हटलं तुम्ही का काळे सरांना भेटा आणि तशाप्रमाणे तुम्ही सदस्य होऊ शकता, काही अडचण नाहीये. तर ते सांगायचं तात्पर्य म्हणजे नर्मदे हर परिवारामध्ये किती ताकद आहे ही ही काळे सरांनी दाखवून दिलेली आहे. आज जे आहे गरीब विद्यार्थ्यांना जे काही बॅग वाटप करायचे आहे, मुलांची जरा चुळमुळ, जरा मुलांना जरा टाळ्या वाजवा सरांसाठी छान छानपैकी. कसं वाटलं आता? बॅगा मिळणार आहेत ना? आता तुम्हाला एक दुसरी एक विनंती आहे की तुम्ही आता जे काही मुलं जी सरांनी निवडलेली आहे, तुम्ही गरीब आहात म्हणून तुम्हाला गरीब नाही आहे, तुम्ही खूप खूप मनाने श्रीमंत आहे, गरीब तुम्हाला म्हणताच येणार नाही. तुम्ही गरीब म्हणायचंच नाही कोणाला, स्वतःला तुम्ही गरीब म्हणायचं नाही, सगळं काय आपोआप होतं, आला का लक्षात? पण पण तुम्ही आता जे कोण पहिला नंबर काढेल.